श्री स्वामी समर्थ. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला. दया क्षमा शांती या उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाश स्वरूप स्वयंप्रकाश स्वरूप स्वामी देखली मूर्ती. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला. आनंदाने भावे कर्पूर आरती केली स्वामींना आरती केली. निज आनंदितनु निज आनंदितनु स्वामी पायी अर्पियली. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला. मी तू पण काजळ काजळी केली स्वामींना काजळी केली. पंचतत्व भाव पंचतत्व भाव स्वामी पायी अर्पियला. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देह भाव अहंकार सहज जाळीला. प्रेमे भाव भौतुके नैवेद्य केला स्वामींनी नैवेद्य केला. तन्मन अर्पण करुणी तन्मन अर्पण करुणी स्वामी तुझ दावियला. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार देव देह भाव अहंकार सहज जाळीला. श्री स्वामी समर्थ. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपं करुणा कराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रया हे कृपाळा, मला ध्यान मूर्ती दिसू देई डोळा. कुठे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हा वीण हो जीव तैसा. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.